सहा महिन्याची आहे. सहा महिन्याची तपासून. सहा महिन्याची तपासून आहे. दुसऱ्या हाताला चार ठिकाण चार सड. ही पण एक सहा महिन्यासून. हले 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 हले. ही सहा महिन्याची तपासून ही. चार ठिकाणी चार सड. सहा महिन्याची तपासून आहे. ही पण सहा महिन्याची तपासून आहे. प्युअर प्युअर मुर्रा आहे. हा, चार ठिकाणी चार सड. हा. हो. ही जाणलेली आहे. ही पलीकडे जाणायला आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो. उठ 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 उठ.
प्युअर मुर्रा झाले. तर शेतकरी मित्रांनो, ज्या कोणाला मुर्रा मसान अशा म्हैस प्युअर हरियाणा ब्रँडच्या म्हशी खरेदी करायच्या असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. महाराज डेअरी फार्म, घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, शनी शिंगणापूरजवळ. तर आपल्याकडं अशाच तपासून गाभण जनलेल्या पारड्या अशा हरियाणाच्या अशा खरेदी के- करून दिल्या जातील. विश्वासयोग्य व खात्रीशीर व्यवहार. सडमुखी अंगपडीला बांधून आपल्याला काय जर काही म्हैस म्हैसमध्ये वगैरेमध्ये फॉल्ट वाटला तर आपल्याला बदलून देण्यात येईल. सडाचा अंगाचा चारा नाही खाल्ला तरी बदलून देण्यात येईल. तरी ज्या कोणाला म्हैस खरेदी करीत करायचे असतील त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. मोबाईल नंबर ब्याण्णव एकाहत्तर पंचेचाळीस एकसष्ट अकरा या नंबरवर कॉन्टॅक्ट करा व आजच आपल्या आपल्याला आवडणारी म्हैस आपल्या घरी घेऊन जा. तसेच आपल्याकडे लागवडयोग्य पारड्या, बारीक बारीक पारड्या हे पण मिळतील. आपण खरेदी करून दे देतो. आणि याच्या गाया, त्या तान्या गाभण पारट्या तपासून अशा सर्व गाया पण आपल्याकडून मी खरेदी करून देत असतो. तरी आपल्याला ज्या कोणाला खरेदी करायच्या असतील त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे ब्याण्णव एकाहत्तर पंचेचाळीस एकसष्ट अकरा या नंबरवर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा व विश्वासयोग्य व खात्रीशीर आपला माल घेऊन जा. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. जय शंभू नारायण.